सर्वांना क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय. पुण्यामध्ये विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती त्या ठिकाणी साजरी करण्यात येणार आहे. 13 एप्रिलपासून ते अगदी 21 एप्रिलपर्यंत भीम फेस्टिवल असणार आहे 2024चं. श्रीमंत अजिंक्य भीमज्योत सेवा संघ यांच्या माध्यमातून संस्थापक संयोजक अध्यक्ष तानाजी ताकपेरे. त्या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती साजरी होते, अभिमानाची गोष्ट आहे. परंतु त्या ठिकाणी त्यांनी त्या प्रोग्राममध्ये लावणी महोत्सवाचा जो प्रोग्राम ठेवलेला आहे गौतमी पाटिल, त्या लावणी महोत्सवाला ह्या पॅन्थरचा पूर्णपणे विरोध असणार आहे. कारण की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी इथल्या महिलांना अधिकार देण्यासाठी जो आयुष्याचा त्याग केलेला आहे, जो संघर्ष केलेला आहे, या गाढवांनी विसरण्याचं काम केलेलं आहे. यांना एवढंच सांगतो या ठिकाणी की आपण भीमगीतांचा प्रोग्राम त्या ठिकाणी करत असाल तर चांगली गोष्ट आहे, त्या ठिकाणी प्रबोधन करत असाल अभिमानाची गोष्ट आहे, परंतु लावणी महोत्सव जर त्या ठिकाणी जर तुम्ही करत असाल तर पूर्णपणे हा आमचा विरोध असणार आहे. मी संयोजकाला त्या अध्यक्षाला सोडणार नाही, पॅन्थर स्टाईलने दणका देणार मग. कारण की तुम्ही बाबासाहेबांच्या नावाला गालबोट लावण्याचं काम करता, बाबासाहेबांना खाली दाखवण्याचं काम करता तुम्ही. अरे कसली तुमची मानसिकता, हे असले घाणेरडे विचार तुमच्या डोक्यात येतात कुठून? तिथल्या सिनियर PNशी माझं बोलणं झालेलं आहे आता. त्यांनी सांगितलं की आम्ही परवानगी दिलेली नाही, परंतु ते लोक आम्हाला वारंवार बोलण्याचं काम करतात. मी त्यांना सांगितलं त्या ठिकाणी तुम्हाला जर त्रास देण्याचं जर कोण काम करत असेल मग तो किती मोठा शहाणा असू दे, माझा नंबर तुमच्याकडे आहे, मला कॉल करा, त्याच्याशी बोलायची माझी तयारी आहे. कारण की त्या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना खालीपणा होईल, अपमानित होईल तर हा पॅन्थर खपून घेणार नाही, मग तो कोणी मोठा शहाणा असू दे. तुम्हाला जयंती करायची आहे बाबासाहेबांची, संपूर्ण ह्या भारत देशामध्ये बाबासाहेबांची जयंती साजरी होते आणि ती झालीच पाहिजे, परंतु त्या ठिकाणी त्यांना अपमानिस्पद ज्या गोष्टी होतील त्या गोष्टीला पूर्णपणे विरोध असेल, मग सोडणार नाही कोणाला. तुम्ही प्रोग्राम करा, जयंती साजरी करा, मिरवणूक काढा, त्या ठिकाणी मोठा उत्साह साजरा करा, परंतु लावणीला हा विरोध असणार आहे. कारण की बाबासाहेबांनी महिलांना नाचवण्याचं काम नाही केलं, तर त्यांच्यासाठी मूलभूत हक्क आणि अधिकार देण्याचं काम केलेलं आहे बाबासाहेबांनी, हे लक्षात असू द्या तुमच्या. मी एवढंच सांगतोय, ह्याच्या पुढे सांगणार नाही, मग त्या ठिकाणी येऊन अध्यक्षाला सोडणार नाही, एवढं नक्की सांगतो. संयोजकाने त्या आयोजकाने पूर्णपणे या गोष्टीची दक्षता बाळगावी. जय भीम, जय संविधान, जय पॅन्थर.